भांड्याच्या कपाटामध्ये अतिशय विषारी असणारा
हां.
ऑनलाईन.
साप आहे आणि खरंच खूप चांगली गोष्ट आहे की त्यांना सुदैवानं दिसला हा साप. भांडी वगैरे घेताना खरंच दक्षता घेण्याची गरज आहे बघा मित्रांनो.
बरणी बघेल मी बघूया आता
चालते, ठीक आहे, बघूया, काय अडचण नाही.
हां.
तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे बघा. आज आपण अळसंद आणि वाजर या दोन्हीच्या मध्ये पोहोचलेलो आहे बघा. तर बघूया आता कोणता साप आहे, तो घरात आहे वाटतं.
झाले ना तिकडे येतो.
कुठं आहे
इकडे इकडे ह्या
कुत्रं? तेवढं सांभाळा.
नाही नाही नाही, काय करत नाही.
नाही नाही, काय करत काय नाही, ते माणसाला काय नाही करत.
सावळ बिवळ दुसरं काय नाही. कुठं आहे?
तर तुम्ही आता मित्र आहे म्हटलं तर माणूस तर काय करत तेव्हा दिसतोय.
हे बघ, त्या ताटाखाली
हा नाग आहे हो तो,
दिसला बघा, नाग आहे, नाग आहे, नागच आहे, नाग आहे.
लय वेळ असा खडाच उभा राहत होता.
आणि चांगला विषय आहे, फणा काढतो
अतिविषारी नाग आहे बघा. नमस्कार मित्रांनो, बघा आज अतिशय महत्त्वाचा विषय आपल्या समोर आहे बघा.
हो का? कसं काय? हां, ते फोन चालू असू दे.
तर हो हो ठीक आहे की आज
आज शनिवार आहे.
होय की आज बघा अतिशय महत्त्वाचा विषय आहे बघा
मी काय
खाली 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 तोंड आहे.
की हो आहे दिसलं सगळं.
हो, पण जरा लांब.
तर बघा मित्रांनो, नाही घाबरू नका, अजिबात घाबरू नका तुम्ही.
जरा लांब व्हा, लांब व्हा. ते नाही, ते
त्यांना सवय असते.
तर कसं आहे की आता भांड्याच्या कपाटामध्ये अतिशय विषारी असणारा
हां.
ऑनलाईन.
साप आहे आणि खरंच खूप चांगली गोष्ट आहे की त्यांना सुदैवानं दिसला हा साप. भांडी वगैरे घेताना खरंच दक्षता घेण्याची गरज आहे बघा मित्रांनो. तो भांड्याच्या कपाटावरती कशा पद्धतीनं चढून बसलाय हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघा मित्रांनो की हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, म्हणजेच याचं मराठी नाव भारतीय नाग, हिंदीमध्ये या सापाला घेवन या नावानं ओळखलं जातं बघा. तर बघा स्पेक्टिकल कोबरा का म्हणलं जातं बघा की त्याच्या फण्याच्या पाठीमागं मोडी लिपीतला 10 अंक म्हणजेच चष्म्यासारखे दोन गोल असतात, म्हणून या सापाला स्पेक्टिकल कोबरा म्हणलं जातं. आणि हिंदीमध्ये घेवन म्हणजेच गहू बघा, गव्हासारखी त्याची त्वचा असते, म्हणून या सापाला हिंदीमध्ये घेवन या नावानं ओळखलं जातं. तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं. जे काय भारतात जे विषारी 4 साप आहेत, बिग फोर म्हणलं जातं बघा. म्हणजेच बघा की माणसाच्या संपर्कात येणारे जे 4 साप विषारी आहेत त्यामध्ये या सापाचा चौथा क्रमांक लागतो. या सापामध्ये म्हणजेच कोबरा प्रजातीचे बघा भारतामध्ये 5 प्रकार आहेत, तर त्यातला हा एक आहे. तर बघा मित्रांनो की कशा पद्धतीनं या ठिकाणी बघू शकता किचन आहे आणि किचनच्याच भांड्याच्या आधारावरून तो अगदी टोकावरती जाऊन बसलेला दिसतोय. आता तिथून पुढे त्याला वरती जाता येत नाही. तर बघा अतिशय सुंदर असं या ठिकाणी सुदैव आहे थोडक्यात, कारण त्यांना तो साप दिसला, कारण हा अतिशय विषारी असणार साप आहे. चावल्यानंतर बघा समजा चुकून जर चावलाच दुर्दैवाने तर तर ताबडतोब कुठल्याही प्रकारचा गावठी इलाज न करता ताबडतोब दवाखान्यात जाणं अतिशय महत्त्वाचा विषय असतो बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो की आता आपण त्याला पकडतोय, कशा पद्धतीने पकडतोय तुम्ही काळजीपूर्वक बघा. आणि महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ बघून अजिबात कोणीही सापाच्या जवळ जाण्याचा, त्यांना छेडण्याचा, त्यांना पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही. त्यासाठी प्रशिक्षण असणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्या सापाबद्दलची माहिती असणं खूप महत्त्वाचं असतं. कारण विषारी साप बिनविषारी साप जर माहीत नसेल तर अजिबात सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नसतो. कारण साप हे मारताना आणि पकडताना चावत असतात, लक्षात घ्या. तुम्हाला जर प्रॉपर ट्रेनिंग नसेल तर अजिबात सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. तर आपण त्याला आता पकडून घेऊया. तर घरमालकाचं नाव काय दादा?
विठ्ठल पाटील.
विठ्ठल पाटील. बघा यांच्याच घरामध्ये साप निघाला आणि त्यांनीच कॉल केला आपल्याला. त्यांचं मनापासून धन्यवाद बघा, कारण त्यांनी हा साप विषारी असून बघा त्याला मारण्याचा न प्रयत्न करता निसर्ग वाचवण्यामध्ये चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्यांचं आपल्या चॅनलतर्फे म्हणजेच Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
वर
बघा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, भांडी वगैरे घेताना प्रत्येक वेळेला सावधानपणे घेत चला. कारण कसं आहे की विषारी साप असला समजा आपल्याला नाही समजलं, लक्षात नाही आलं तर बाईट होऊ शकते. त्यामुळे आता आपण त्याला पकडतोय. व्हिडिओ बघून कोणी सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका. अतिशय विषारी असणार साप आपण कशा पद्धतीने पकडतोय बघा, एकदम काळजीपूर्वक. त्याला आता थोडंसं खाली घेतोय आपण. खाली आल्यानंतर हा आला आला, हो येऊ दे येऊ दे येऊ दे.
खाली आलाय बघा, आलाय बघा. पाक खाली आला.
तर बघा मित्रांनो की कशा पद्धतीने आपण त्याला खाली घेतोय आणि खाली घेऊनच त्याला आपल्याला पकडायचं आहे. कारण कसं आहे की अतिशय विषारी साप असल्यामुळं थोडीशी आपल्याला जास्त काळजी दक्षता घ्यावी लागणार आहे. तर बघा तो आपल्याला दिसतोय, तो खालती वरती खालती वरती पळण्याचा प्रयत्न करतोय.
अनु इकडे.
तर त्याला थोडंसं आपण खाली घेऊया. पूर्णपणे खाली घेतल्यानंतर या ठिकाणी तो आलाय बघा.
इकडं आला, इकडं आला.
किती चपळतेनं तो आपल्यापासून पळण्याचा प्रयत्न करतोय बघा. कारण कसं आहे की साप स्वतःहून कोणाला चावत नसतात, त्यांना धोका वाटला तर ते सुरुवातीला फुसकरून वगैरे पूर्वचेतावणी देत असतात आणि जर शेवटी माणसाने नाही ऐकला तर शेवटचा पर्याय म्हणून तो चावत असतात. तर कुठल्याही प्रकारची भीती बाळगू नका, कारण आपण त्याला पकडतोय अगदी सुरक्षितपणे.
बघ इकडे जा.
कुत्रा जरा मागे घ्या.
हड हड हड.
अनु.
हा स्पेक्टिकल कोबरा आहे बघा. पाण्याच्या पाठीमागे त्याच्या मोडी लिपीतला 10 अंक तुम्हाला दिसतोय का बघा दादा?
दिसतोय दिसतोय. मग आम्ही ती
हा, दिसला की काय?
हा, तर
पलीकडे बघितला होता.
हा, ऐक काय ठीक आहे.
तो बघू शकताय, तर तो फुसकरून आपल्याला पूर्व चेतावणी देतोय, म्हणजे की तो थोडासा चिडलेला आहे.
अहा. गप.
हलती वस्तू जर जवळ दिसली तर साप असे पूर्व चेतावणी देत असतात बघा.
हम्म. काकांनी पकडलाय.
बघा बघू शकताय तो कशा पद्धतीने तो दिसतोय बघा. सरासरी 6 फुटापर्यंत वाढणारा हा अतिशय विषारी सर्प आहे. त्यामुळं थोडंसं आपल्याला जास्त काळजी दक्षता घेऊनच त्याला पकडायचं असतं. तर आपण त्याला ताबडतोब वेळ न वाया घालवता आपण त्याला ठिक्यामध्ये टाकूया, जेणेकरून त्याला आपण सुरक्षितपणे निसर्गात सोडून देऊया.
जाणार तो. बांधायला काय पाहिजे?
हा बांधायला काय तर
स्वस्तीला पकड, हनूला पकड.
सोडा त्याला.
बघा मित्रांनो, आपण त्याला पॅक करतोय, त्याला सुरक्षित निसर्गात सोडून देऊया. तर बघा, विठ्ठलभाऊ पाटील यांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
पल्लवी पाटील, पल्लवी पाटलांचं करा, त्यांच्याकडे नंबर होता.
बरं, यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद. तर दोघांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद बघा मित्रांनो, कारण निसर्ग वाचला तरच आपण वाचणार आहे.
पण तुम्ही इतक्या कमी वेळात इतक्या लवकर आलात आणि आम्हाला इतकं छान गाईड केलं, त्याच्याबद्दल तुमचं पण धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, तुमचं पण धन्यवाद. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.
आम्ही फोन केल्या केल्या विजय भाऊ इतक्या लवकर लांबून आले आणि खूप छान गाईड केलं त्यांनी आपल्याला.
धन्यवाद.
धन्यवाद.
चला. तर बघा मित्रांनो की थोड्या वेळापूर्वी आपण इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच भारतीय नाग हा साप पकडला होता बघा आळसंदमध्ये. आळसंद आणि वाजरच्या शिवेजवळ म्हणजेच खंडोबाच्या मंदिराजवळ. तर हा साप आपण निसर्गात सोडण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्या, कारण आपण बघा मित्रांनो की सापांना वाचवण्याचं काम आपल्यापासून चांगल्या प्रकारे चालू आहे. सापांना मारून कोणी निसर्गाचं नुकसान करू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.